चला फायनली आम्ही कणी कांदावनी गोडाऊनला असत आम्ही इथं का आम्ही हमालसला भेटा नेलो होता. कोणला तीन डोल्याचा आयफोन आहे भाऊकडं, साधा सुद्धा माणूस नाही तो. परिस्थिती लय मोठी झाली. आधीच त्याच्याकडे फॉर्च्युनर चारचाकी गाडी, आता घेतलाय भाऊन तीन डोल्याचा आयफोन. तीन डोल्याहून फोन करतो तो, भाऊ तू कुठे म्हणे. परिस्थिती लय बेकार आहे भाऊकडची आता, खतरनाक. काय नाही भाऊ, लाईक कर द्या फक्त. हे काही बघ बघ चालू रे आपली आताशी आताशी सुरुवात जाई. ब्लॉग कसा कस पडत राहते आणि कसा कस सबस्क्राईब करत जा तुम्ही.
हा आणि
आणि आपली मोबाईलनी चड्डी कोण की जाईल सर ती चड्डी की घे ना. आणि आपला एकनाथ भाऊना बँड वाजी राही ना असं आवाज आहे का नाही तुम्हाला काय माहिती, ती बँड करत जात या डांगे डांगे.
कोणची गाडी वाजी रे? नरसूच्या.
नमस्कार मंडळी, royalranbo_vlog नुसार तुम्हाला बेकार नाही स्वागत, कारण की आम्ही न कदळ ना आमना व्लॉग चालू कर देल सर, पण आम्हाला आताशी सूचना का ब्लॉग मध्ये काहीतरी बोलना पड बुवा, म्हणून आम्ही आता चालू करी रे. तर तुम्ही आई ब्लॉग मध्ये शेवटपर्यंत राहा. आई क्लिप आम्ही फर्स्टला टाकी देसू, ती कंट्रोल करी घ्या तुम्ही, जरा असा सांभाळी घ्या आम्हाला, कारण की आम्ही आई सुरुवात तुम्ही भाऊ नाही फोन गेलस म्हणून मग रे तुम्ही जरासा, म्हणून घ्या सांभाळी जरासा,
थोडासा पैसा वसूल करा.
जरासा पैसा वसूल करना पडते आयफोन ना, बॅलन्स रिकवर करना पडे. हा तर मग आई फक्त रायडिंग ना व्लॉग्स आपला वाला, इकडं जा तिकडं जा, फक्त रोडे रोड दाखवा तुम्ही. आणि बँड ना दोन तीन दिवसात ब्लॉग पडते, ती ब्लॉग मग बी कंटिन्यू रच जा. येते का आमना खुशाला आम्ही डायरेक्ट बुक्या तिशा घी फिरी रे. क्वालिटी कॅमेरा क्वालिटी कशी ती बी सांगा ना. आपला मागला व्ह्यू दाखा कशा सर रे, भारीच ना रे. आज खुळा रे, काय सांगा ना. भाऊ कोणताच राव पिटबुल साडेचारशे, त्याला बोर्ड करा ना तीनशे आणि दोनशे रुपयाच्या कसा ना सर्विसला म्हणजे.
आवरा
बांग बांग बांग.
आवरा आई मोहबारी आई मोहबारी आई चितबारी आई ती मोहबारी. ही गाणा मजार तुम्ही ऐकत मोबारी मोबारी कोणती आई ती मोबारी. हाव मंदिर कसा नास कोणती देवनास ती आमला कमेंट करी सांगा.
नाही बारी कोणचीच आहे.
नाही बारी सांगा ये कोणती काय
मागली एवढं माग.
आई सुराट
आईची बारी बारी आहे
मोबारी.
चनकापूर ना धरण. हो हो काय खतरनाक.
नमस्कार मंडळी, royalranbo_vlog नुसार तुम्हाला बेकार नाही स्वागत, कारण की आम्ही न कदळ ना आमना व्लॉग चालू कर देल तर पण आम्हाला आताशी सूचना का ब्लॉग मध्ये काहीतरी बोलना पड बुवा, म्हणून आम्ही आता चालू करी रे. तर तुम्ही आई ब्लॉग मध्ये शेवटपर्यंत राहा. आई क्लिप आम्ही फर्स्टला टाकी देसू, ती कंट्रोल करी घ्या तुम्ही, जरा सांभाळी घ्या आम्हाला, कारण की आम्ही आई सुरुवात कमी भाऊ नाही फोन गेल म्हणून मग राही रे तुम्ही जरा आता म्हणून घ्या सांभाळी जरा आता
थोडासा पैसा वसूल कर.
जरासा पैसा वसूल करना पडते, आयफोन ना बॅलन्स रिकवर करना पडे. हा तर मग आई फक्त रायडिंग ना व्लॉग आपला वाला इकडं जा तिकडं जा, फक्त रोडे रोड दाखा तुम्ही. आणि बँड ना दोन तीन दिवसात ब्लॉग पडते, ती ब्लॉग मजार बी कंटिन्यू रच जा. का आमना खुशाला आम्ही डायरेक्ट बुक तिशा घी फिरी रे. क्वालिटी कॅमेरा क्वालिटी कशी ती बी सांगा ना. आपला मागला व्ह्यू दाखा कशा सर रे, भारीच ना रे.
आज खुळा रे, काय सांगा ना, पुरा बयाणी सारखा फिरत आम्ही. आव नजारा दा का आपला चनकापूर धरण पुरा भरी जाईल सदीने आणि फुटणार ना आमना पाळा गायबच होई जाई डायरेक्ट. अहो नजारा नाही आपली धन्नो तिना शीट फाटी जाईल सर, तिने शीट ती इग्नोर मारा तुम्ही आणि फोन पेला पैसा टाकी देत जा, म्हणजे नवा शीट घेसू मी. चला आता निघणार आपण घरकडं आहो, आपला चष्मा रोडला लाई घेऊ या.
आम्ही जायला होता गुजरात मग आता वनात सकाळला सात वाजता निघालो होता. तो आम्ही नंतर ब्लॉग काढूया, तेवढा लाईक शेअर कर द्या, सबस्क्राईब कर द्या.
चला भाऊ मग आता रात नाही तू फिरशी रे एवढी ती एक मा तुला सोडती ते अकरा वाजता आधी.
मग एवढी आव डायरेक्ट संध्याकाळी इकडं ना डायरेक्ट बिबट्या नाही करत.
हा लोक्या वाडर, हा आहे लोक्या वाडर.
बरोबर की द्या त्याला. तो इकडं काय फिर राहील पण,
लोक्या होता तो गल्लोगल्ली फिरी राहिला,
तो इकडे का बर फिर राहील पण अशा
ते त्याला सवय तर गल्ल्या फिराने. तर बरं हो आयवणी कनाशी तुम्हाला ओळख लागत होई तर सांगा कनाशी नाही अशा, पण आयचं कनाशी आम्ही फायनली कनाशी मग पोहोचणार.
आम्ही आहे असं आज
आपण कनी कनाशी नाही थोडासा बाहेरूनच कनमारी घेत्या म्हणून मजार कनाशी मग जावाना काही संबंध नाही, म्हणून ती काय तुम्हाला बाकी नाही दखायनी नशी जरा कनाशी काढी पुढली ब्लॉग मजार पूर्ण कनाशी काढतो. हे काय काय फिरता फिरता होय ना आता मग आपला ब्लॉग कंटिन्यू दाखत राहा. आपली ब्लॉग वर बँड ना ब्लॉग पडती, रायडिंग ना ब्लॉग पडती. रायडिंग ना म्हणजे आपण अशा प्रोफेशनल रायडर नाही सर, अशा फिराना ब्लॉग पडती फक्त. तर त्या ब्लॉग मध्ये यात जा तुम्ही, लाईक करत जा आणि तुला जर काही वाटना ब्लॉग मजार बुवा तर कमेंट बी करत जा. आणि जर सबस्क्राईब कर्या नशे अरे तर मग मना डोका फिरी जाई, सबस्क्राईब करी घेवा ना, पुरा खतरनाक सबस्क्राईब करी घेवा ना. आणि आपली कॅमेरा क्वालिटी कमेंट करी सांगा, आवाज कशा काय येई ती बी सांगा, कमेंट मजार सांगा. आणि का रोडे रोडे चला, कारण की आपला आता या धंदा चालू सर, ब्लॉग बनाना, ब्लॉग शूट कराना, ब्लॉग अपलोड कराना. तर मग आपली ब्लॉग मजार येत जा, गब गब येत जा आणि शेवटपर्यंत रत जा.
आणि पक्का लाईक करीन, सबस्क्राईब करी घेत जा, कारण की बरेच दिवस पासून आपला चालूच दहा हजार सबस्क्राईब कंप्लीट करायचा. दहा हजार ना टार्गेट मे पर्यंत झाल्या पाहिजे. दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण झाल्या पाहिजे, टेन के होल्या पाहिजे डायरेक्ट. टेन के टेन के होय ना का आपण डायरेक्ट मग एकदम प्रोफेशनल रायडिंग सारखा MotoVlog टाकत जासू. टेन के झाल्यानंतर मग आपण बी वाट की ब्लॉग साठी खर्च करवा पैसा, हेमलेट घेसू, हेल्मेट हेमलेट घेसू, बरा माठा माईक घेसू, ब्लॉगनी जरासा क्लॅरिटी आवाज यायला पाहिजे म्हणून. फक्त दहा हजार सबस्क्राईब करा, MotoVlog एकदम तुफान येत जाते आपला वाला. तुम्हाला जर ओळख लागत होई तर सांगा कोणता गाव, पण मी तुम्हाला सांगितले आहे मला मग अशी ड्रीम आपला काय सर ड्रीम. एक दिवस आपण नक्की त्यासाठी बेकार पैसा कमाडना पडते आणि त्या पैसा कमाडानी काणतानी काम करू, जी सापडणार ती काम करू.
पण तुला आहे रस्तावर काय बोला ना.
आऊ रस्ता ह्या आपला आमदार खासदार आपण निवाडी देवा आणि तेच ना गिफ्ट म्हणून आपण लावू रस्ता भेटेल रे अशा खड्डासना, कारण की आपली लायकीच तीच, आपणच निवाडी देल तर तेचला. घ्या तुम्ही शेकी चांगली ह्या अशा खड्डा ह्या ना पशा आपण एकदम उच्च क्वालिटीनी गाडी रे तोंड मजार, पण ती डिलिव्हरी करता येणार नाही ती गाडी, कारण की काय सर तेच नावाला पण चमचा लोक ब्लॉग दाखता होते, तेच नाही गाडला दणका लागी जाय, त्याच्यामुळे आपण काही येऊ शकता नाही. आता या खड्डा सोबतच का या खड्डा एक नंबर खड्डा सर, टॉप क्वालिटी ना खड्डा. कळवण तालुका मजार खड्डा सापडती तर टॉप क्वालिटी ना सापडती. इकडं जर प्रगती चालूच पूर्ण पूर्ण व्ह्यू मजा.
हा. बिरसा मुंडा ना झेंडा.
पावसाळा आले तर भयानक खतरनाक काय नजारा जरासा वेगळा रे आपला. माझे नजार जास्त कळवणाच व्ह्यू नजारा भारी. तर
हा.
आपण काही या ट्रॅक्टर जाऊ दे, काही मिनिटात आपण आबोना मजार पोचू. आबोना पण दखी घ्या तुम्ही आमनावाला आबोना कशात, कारण की आपला कॉलेज होईल आबोना मजार. जी आपली डोका मजार येत नाही ती अकाउंटिंग गेलो होती आणि त्यांना फायदा कडे करा ना तिथे आजपर्यंत मला उमजनेल नाही अकाउंटिंग घिसन. पण घेवाई गई अकरावी पुरी होई गई, बारावी पुरी होई गई, अकाउंटिंग आणि त्यांना वापर कटे करवा ते काय अजून आपणला समजलेलं नाही. तर चला तुमला आबोना बिदा काढा, आपला कॉलेज बिदा काढा, रस्ता धरी याच्या डागे डागे दा काढते तुमला कॉलेज कटे काय आपला वाला. बराच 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 वर्ष होई आता खड्डा अरे दादा ओ,
खड्डा रे.
खूप वर्ष होय गया आता आपला कॉलेज सोडीस, आपला वाला पत्रा उडी घ्या डोकाना कॉलेज सोडीस. तुला दकातच होय का पोरे आजकाल ना निबऱ्या नाही सभा जुना होय गया.
नाव खड्डा.
हा. थोडी अंतरवर चांगला रस्ता आहे आणि अजून थोडी अंतरवर चांगलाच खड्डा आहे. ते सगळा आता का तुम्ही ब्लॉग मजा हा ब्लॉग एकदम पक्का दांडगा मोठा होणार तो, लहान ब्लॉग नाही राहणार, पक्का मोठा ब्लॉग राहणार तो. हाऊ साहेब होणार
हो काय काय
अहो बस राहणार मंगा बोला त्याला माहिती नाही सर ना. आपली गिरणा तरी पोरा हो. हाऊ साहेब होणार मोठा पूल लहान पूल आता डायरेक्ट वरली मोठी पूल तरी नाव नजारा तर घ्या तुम्ही क्वालिटी एकदम.
काय?
हौस आबोना आपण घुसेल सत आबोना मजार
हॅलो हॅलो, कुठे?
कोणाच्यात कोणते गोडाऊन लेशी
हा, आम्ही घरात लावून मागून गेला होता. अजून आता कोणते कडक आर के कोणते कडक?
नाही माहिती भाऊ मला आरके. तर भाऊ सुहाव साहब होना दकी घ्या लहाना साहब होना पण पक्का भारी साहब होना.
आम्ही आता चौक.
हाय आबोना आणि चौफुली आबोना ना नजारा काय रे नाही माहिती ना मला.
हा.
ती मग की ती मांग खाल उतरी गेलो होता तिकडं. हा ना तर भाऊ आपला कॉलेज देख घ्या वर तर कडे रे. चला फायनली आम्ही कणी कांदावनी गोडाऊनलाच होता आम्ही. इथं का आम्ही हमालसला भेटा नेलो होता. कोणला तीन डोल्याचा आयफोन आहे भाऊकडं, साधा सुद्धा माणूस नाही तो. परिस्थिती लय मोठी झाली. आधीच त्याच्याकडे फॉर्च्युनर चारचाकी गाडी, आता घेतलाय भाऊन तीन डोल्याचा आयफोन. तीन डोल्याहून फोन करतो तो, भाऊ तू कुठे म्हणे. परिस्थिती लय बेकार आहे भाऊकडची आता, खतरनाक. काय नाही भाऊ, लाईक कर द्या फक्त. काही बघ बघ चालू रे आपली आताशी आताशी सुरुवात जाई. ब्लॉग कसा कस पडत राहते आणि कसा कस सबस्क्राईब करत जा तुम्ही.
नाही
आणि आपली मोबाईलनी चड्डी कोण की जाईल सर ती चड्डी की घे ना. आणि आपला एकनाथ भाऊना बँड वाजी राही ना असं आवाज आहे का नाही तुम्हाला काय माहिती, ती बँड करत जात येडा गिडा.
कौन सी गाड़ी बाजी रही? नरकुजा.
ऐसे बोलताय, ऐसे बोलताय,
तुम्हारे वन ट्वेंटी है तुम्हारे पास,
ए ऐसा बोलताय.
तुम वन ट्वेंटी का मजा नहीं समझ सकते.
तुम्हारे पास अट्ठाईस सेंसर है, अट्ठाईस तुम्हारा तीनों चारों मिल मिलकर एक कैमरा काफी है.
चला पुरा हो, आपला ह्या पोऱ्यासला भेटा नेलो होता, भेटाही घ्या असा आपला. इकडं मॅनेजर बसेल सत आपला वाला, तुम्ही तर ओळखताच वशा आपली मॅनेजर साहेबला, आपला पाळाना मॅनेजर साहेब. पूर्ण खतरनाक परिस्थिती वाढी जाईल, सुधरी जाईल सर. आणि आपला बाकीनी फॅमिली. मग आमले जाना है आणि आमनी मोबाईलनी चड्डी देऊन जा रे. ए आमना मोबाईलनी चड्डी दे रे.
मोबाईल तीन तोल्याचा आहे.